कायदेविषयक माहिती. जर आता तुम्हाला महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिसेस ॲक्ट दोन हजार पंधरा माहीत असेल तर कोणतं काम त्या सरकारी अधिकाऱ्याने किती दिवसामध्ये केलेलं असतं, करायला पाहिजे, याबाबतचा चार्ट प्रत्येक सरकारी कार्यालयाच्या बाहेर लावलेला असतो आणि ते लावणं त्या कायद्यानुसार बंधनकारक आहे. आणि त्या त्या चार्टमध्ये आपण कधी बघत नाही, कधी वाचत नाही किंवा आपल्याला हा कायदा माहीत नसतो आणि आपण जरी त्या अधिकाऱ्याला दोन दिवसामध्ये ते कागदपत्र देणं बंधनकारक असलं तरीसुद्धा आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण म्हणतो की साहेब दोन तीन दिवसामध्ये द्या, तुम्हाला मी चार पैसे देतो, तुमचं काय असेल ते भागवतो किंवा तुमचं काय चहा पाणी असेल ते देतो. म्हणजे आपल्याला जर कायदा माहीत असेल तर आपण त्यांना धारीवरती धरून त्यांच्या त्यांना सांगू शकतो की साहेब तुम्हाला एवढे एवढे दिवसाचे लिमिटेशन आहे, पब्लिक सर्व्हिसेस ॲक्टनुसार तुम्ही इतके इतके दिवसामध्ये ती कागदपत्र ते दाखले मला द्यायला पाहिजेत आणि तुम्ही जर ते नाही दिले तर मी वरच्या अधिकाऱ्याकडे तक्रार करून तुम्हाला तुमच्यावरती दंडात्मक कारवाई करू शकतो. म्हणजे हा जर कायदा जर त्या व्यक्तीला माहीत असता माहीत असेल तर तो व्यक्ती लाच देणे किंवा लाच घेणे, लाच देण्याचे घेणे नाही, लाच घेणे हा त्या अधिकाऱ्याचाही आहे, पण लाच.